शरद पवारांची मी मदत घेतली नाही मनोज जरांगे पाटील यांचा खुलासा सगळ्यांची चौकशी होऊ द्या हे मला गुंतवण्यासाठी षडयंत्र आहेत आतापर्यंत त्यांना एवढा निष्ठावंत आंदोलक भेटला नाही त्यामुळे हे षडयंत्र सुरू आहेत आमच्या आई बहिणींच्या छताळावर तुम्ही नाचले तेव्हा काही वाटलं नाही का मी नुसतं आई म्हटलं तर कसं लागलं आई बहिणींचं रक्षण करा जातीसाठी उभे राहा मी मरायला घाबरत नाही मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देणारच फक्त मुलगा म्हणून माझ्या पाठी उभे राहा समाजासाठी मरण येणं त्यासाठी लय भाग्य लागतं मराठ्यांसाठी मी मरायला तयार आहे जाळपोळ करणार असलेली व्यक्ती ही आपली नाही शांततेत आंदोलन करणारी लोक आपली आहेत शरद पवार यांच्याशी कधी बोललो नाही मला कोणाची मदत नाही मी निष्ठा विकू शकत नाही तुमच्या सत्तेसाठी मी मराठ्यांना फसू का असं मनोज जरांगे पाटील म्हणाले पहिल्यापासून मराठा समाजाला मी सांगितलेलं आहे आज नाही शांततेत आंदोलन करणारा तोच आमचा पहिल्यापासून का आज नाही सांगत जो कसल्या उद्रेक जाळपोळ करतो ते आपला नाही भीती नाही मान कापायला भेट नाही आणि जेलमध्ये मध्ये गोळ्या घातल्या तरी व्येत नाही अरे किती पवित्र माझ मरण येणारे मला म्हणायचे मराठा समाजासाठी हसत मारणारे किती पवित्र मरण यायला लागलं म्हणून जरा गेला जातीसाठी लढून हे देखील तपासा असेल तपासू दे ना मी काय म्हणलो देवेंद्र फडणवीस साहेब हे करणार हे करणार शेवटी काय असतं जनता आहे काही मिळवायचं म्हणलं ना सरकार म्हणून माय बाप असतं त्याला थोडंफार बोलतच असतं त्याशिवाय मिळूच शकत नाही आणि चला काय करा आता तुम्ही चौकशात करायच म्हणल्यावर काही चलून द्या तुम्ही मला मध्ये टाकणार आहेत मला माहिती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना खपत नाहीये त्यांची बंदूक सांगत मराठ्यांविषयी किती आहे किती जातीवादी भरल्याला त्यांच्या नजरे मराठ्यांनी हे आता सावध सावध सावधूनळखा मी नेहाल मराठ्यां बांधवांना या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगतो हे माझं शेडेंद्र असणार आहेत मी त्याशी सांगितलं हे काही करून गुतविणार आहेत गुतू द्या मी जेल भोगायला तयार आहे मराठ्यासाठी मी हटत नाही फक्त माय बाप म्हणून ताईट माझ्या पाठीशोभारा तुमच्या लेकराला मोठं केल्याशिवाय म्हणून जरा हटत नाही तुमचं लेकरू आहे माझं कुटुंब परिवार माय बाप तुम्ही येत मी माझं कुटुंब सुद्धा बाजू सारलेले समाजसाठी तुम्ही फक्त हटू नका एकजूट कायम ठेवा